नगर जिल्ह्याचा दौरा शरद पवारांनी आयोजित केला आणि हा दौरा केवळ दर्शन दौराच नाही तर सहकाराच्या मातृभूमीत राजकारणाची साखर पेरणी आणि तुतारीचा आवाज जोरदार करण्यासाठीच होता असं म्हणायला हरकत. आता नगरच्या बारापैकी आठ जागांवर तुतारीच वाजली पाहिजे यासाठी जी फिल्डिंग पवारांनी लावली आहे त्याचा हा आढावा आपण घेतो आहोत. मंडळी, पवारांचा नगरचा दोन दिवसांचा दौरा त्या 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 विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा नारळ वाढवणाराच असणार हे नक्की झालं. नगर जिल्हा आपल्या विचारांचा असल्याचं दाखवून देण्यासाठी सज्ज झाल्याचं यातून मानलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी विखे पाटलांना चेकमेट केलं, निलेश लंके यांना उमेदवारी देणं हे निर्णायक ठरलं आणि लढाई जरी लंके जिंकले असले तरी हा विजय पवारांचा आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. यावेळी त्यांनी संपूर्ण दौऱ्यात नगरमध्ये मुक्काम ठोकल्यानंतर पुन्हा शिर्डी दर्शन हा दौरा केलेला आहे. विखे पाटलांच्या शिर्डीत पवार फक्त दर्शन घेणार नाही आणि माघारी फिरतील असं होणार नाही. एकूणच हा दौरा मोठी साखर पेरणी करायला त्यांनी आयोजित केला आहे असंच म्हणता येऊ शकता. महाविकास आघाडीत नगर जिल्ह्यातील बारापैकी जवळपास आठ मतदारसंघ, यामध्ये कोपरगाव मतदारसंघात, कर्जत जामखेड मतदारसंघात यांचे फिक्स उमेदवार आहेत. तर कोपरगावमध्ये विवेक कोल्हे अंतिम उमेदवार मानले जातात. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांचा विश विजय हा पक्का मानला जातोय आणि राहुरीमध्ये प्राजक्त तनपुरे यांची उमेदवारी ही फिक्स मानली जाते. एकूणच बारापैकी आठ मतदारसंघ हे तुतारीच्या चिन्हावरती विजयी होऊ शकतात असंच वातावरण सध्या. महाविकास आघाडीतील अन्य घटक पक्ष जे आहेत त्यामध्ये नेवासा मतदारसंघ जो आहे तो विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांचा, जे की उद्धव ठाकरे गटामध्ये आहेत, त्यांच्यासाठी तो अंतिम मानला जातोय. संगमनेरमध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आहेत. श्रीरामपूरमधनं लहू कानडे हे विद्यमान आमदार आहेत, त्या ठिकाणी त्यांनाच उमेदवारी मिळू शकते. तर शिर्डीत तोडीचा उमेदवार देण्यासाठी चाचणी चालू आहे, चाचपणी चालू आहे आणि त्या ठिकाणी मोठी चर्चा ही आघाडीमध्ये होणार असं आता मानलं जात आहे. तर मंडळी, सुरुवात करूयात अकोले विधानसभा मतदारसंघापासून. अकोल्यामध्ये मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड हे अस्थिर अशा राजकीय परिस्थितीमध्ये भाजपसोबत गेले. मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड हे राज्यातील सत्तांतरानंतर मोठ्या अडचणींचा सामना त्यांना करावा लागला. सरकार भाजपचं असलं तरी मात्र ते दुर्लक्षितच दिसले आणि त्यांच्यावरती अन्याय होतो असा त्यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी आरोप केला. अजित पवार समर्थक लहामटे यांची देखील उमेदवारी अंतिम असल्याने, महायुतीत एकत्र लढणार असल्याने इथून वैभव पिचड यांना उमेदवारी मिळणार नाही आणि थांबलो तर संपलो या मतानुसार प पिचड हे हातात तुतारी घेणार, त्यामुळे त्यांनी सिल्वर ओक गाठला आणि तुतारी हाती घेण्याची तयारी केली.
शरद पवार यांच्यासाठी स्वागत करण्यासाठी आश्चर्य वाटण्याची आवश्यकता नाही. शेवगाव पाथर्डीसाठी बॅटिंग करताना घुलेंसाठी शरद पवार काय करतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर घुलेबंधू आपल्यासोबत येतील असं शरद पवारांना अपेक्षित होतं. जयंत पाटील आणि घुलेबंधू यांच्यातले नातेसंबंध पाहता तसं होईल असं वाटत देखील होतं. प्रत्यक्षात घुलेबंधूंनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात विद्यमान भाजप आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात आता बऱ्यापैकी लाट निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे आणि त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीपासूनच केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक प्रतापराव ढाकणे यांनी रणशिंग फुंकलेला आहे. लोकसभा निवडणुकीत स्वतः उमेदवार असल्यागत त्यांनी अत्यंत आक्रमक पद्धतीनं प्रचार केला. निवडणूक निलेश लंकेंसाठी सोपी केली, त्यांना मोठे मताधिक्य देखील मिळवून देण्यात ढाकणे यशस्वी ठरले आणि त्यात मोठं योगदान ढाकण्यांचं राहिलं. स्वतः शरद पवार शेवगावमध्ये जाहीर सभा घेऊन ढाकणेंचा नारळ वाढवणार असं बोललं जातं. शेवगाव पाथर्डी पिचवर बॅटिंग करताना पवार घुले बंधूंबद्दल काय भूमिका घेतात हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीगोंदा. श्रीगोंदा राष्ट्रवादीकडेच राहणार असल्याने स्पष्ट केलेलं होतं. महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि ही जागा जाहीर करतील असंही त्यांनी सांगितलं होतं. मात्र जागा राष्ट्रवादीची असेल काही सांकेतिक पद्धतीनं सांगितलं. राहुल जगताप हेच उमेदवार असल्याचे संकेत बारामतीमधून दिले. कार्यकर्त्यांमधील मागील पाच वर्षात आमदारकी नसतानाही राहुल जगताप शरद पवार यांच्या सोबत राहिलेले आहेत. पक्षफुटीनंतर त्यांनी पवार यांची साथ सोडलेली नाही आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडे जगताप यांच्याशिवाय दुसरा प्रबळ दावेदार नाही आहे असं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीचे अन्य पक्षांकडे असणारे इच्छुक आणि राहुल जगतापांकडे ते जास्त झुकतं माप ठेवू शकतात असं देखील बोललं जात आहे. तर सर्वाधिक लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे नगरमध्ये शरद पवार यांच्या मुक्कामाकडे. शरद पवार यांच्या मुक्कामाची जशी चर्चा आहे तशीच नगर शहरामध्ये संदीप कोत कोतकर यांच्या उमेदवारीची देखील चर्चा. नगर शहरात विद्यमान आमदार संग्राम जगताप हे अजित पवार गटात आहेत. ही जागा राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे आणि यांच्या गटाकडे राहणार असं आता जवळपास फिक्स झालं आहे. शिवसेना दावेदार जरी असली तरी त्यांच्याकडे मोठा वजनदार नेता या ठिकाणी नाही आहे असं बोललं जात आहे. आज तरी तसा वजनदार नेता नाही आहे असं सांगितलं जातं. माजी महापौर संदीप कोतकर यांनी निवडणुकीत उतरण्याचं स्पष्ट संकेत दिलेले आहेत. जयंत पाटील यांच्या माध्यमातून ते संपर्कात असल्याची चर्चा आहे. तर पवार यांनी या चर्चेला दुजेरा दिलेला नसला तरी तसं मात्र पवार यांची पसंती संदीप कोतकर यांनाच असणार असं देखील सांगितलं जात आहे. तर नगर मुक्कामी पवार हे महाविकास आघाडीचे अनेकांशी चर्चा करण्यासाठी जातील असं देखील बोललं गेलं. त्यांच्या उपस्थितीत टिळक रस्त्यावर होणारी जाहीर सभा ही लक्षवेधी ठरणार आहे. या सभेत कोतकर यांच्या समर्थना समर्थकांकडून शक्तीप्रदर्शन केलं जात आहे आणि पवार काही वेगळी भूमिका घेतात का किंवा शरद पवार हे नगर शहराबाबत काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शहरातील मुक्काम आणि दुसऱ्या दिवशीची जाहीर सभा आटोपून शरद पवार हे शिर्डीला जाणार होते. तर शिर्डीमध्ये जात असताना, शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेत असताना त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील, आशुतोष काळे हे देखील असणार आणि त्यांची राजकीय शिकार करण्याचा बेत आता पवारांनी आखला. पवार कुणाला उतरवतात हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर कोपरगावमध्ये विवेक कोल्हे मोठी फिल्डिंग लावताना दिसतात आणि कोपरगावमध्ये विवेक कोल्हे हे पवार यांच्या संपर्कात आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी पवारांची भेट घेतली होती, सोबत प्रवास देखील केलेला होता. महायुतीत अजित पवार गटामध्ये ही जागा गेल्यात जमा आहे, त्यामुळे भाजपमधून आपली डाळ शिजणार नाही हे विवेक कोल्हे यांच्या लक्षात आल्याने त्यांनी पंधरा दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती आणि आता अशी चर्चा आहे की पवार यांच्याकडनं विवेक कोल्हे यांनाच ही जागा देण्यात आल्याचं समजतं आहे. विवेक कोल्हे हे साईबाबांच्या दर्शनावेळी पवारांचा हातात हात घेतील आणि त्यांना मदत करतील आणि पवार पुढे विधानसभेला त्यांना मदत करतील असं समीकरण पुढे येऊ शकतं. तर शिर्डीमध्ये विखे पाटलांचे विरोधक कोण, त्यांच्या विरोधात कोण उमेदवार द्यायचा याची चाचपणी आता करण्यात येते आहे आणि त्या उमेदवाराला काँग्रेसकडनं लढवायचं आहे का किंवा पवार गटाकडनं लढवायचं आहे हे आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडीची स्ट्रॅटेजी काय हे लक्षात घेण्यासारखं आहे. तर सर्वाधिक लक्ष लागलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये राणीताई लंके ह्या सक्षम पर्याय ठरलेल्या आहेत आणि त्यांचीच उमेदवारी ही अंतिम मानली जाते. महिलांच्या आरोग्य तपासणीच्या निमित्ताने शरद पवार यांनी हिरवा झेंडा दाखवून मतदारसंघात रवाना केलेला तब्बल एक कोटी रुपये खर्चाचा आरोग्य रथ आणि त्या रथावर खासदार निलेश लंके यांचा चारही बाजूने अगदी दर्शनी भागात असलेला फोटो आणि त्याच जोडीला राणीताई लंके यांचा असणारा फोटो सर्व काही फिक्स करून जातो आहे. शरद पवारांनी मार्गस्थ केलेला हा रथ आता गावागावात फिरतोय, आरोग्य जनजागृती करतोय आणि राणीताई लंके यांच्या फोटोसमोर एक कोटी रुपये खर्चाचा हा रथ आणि त्याला पवारांनी दाखवलेला हिरवा सिग्नल हेच राणीताई लंके यांच्या उमेदवारीचे संकेत देतात. राणीताई लंके याच मतदारसंघात सक्षम उमेदवार असल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीचे अन्य कुठले घटक पक्ष इच्छुक असले तरी त्यांचा आवाका किती हे सांगण्यासाठी कुणाचीच गरज नाही असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे आता पारनेरमध्ये राणीताई लंके या प्रबळ दावेदारच नव्हे तर त्या विजयापर्यंत देखील पोहोचू शकतात अशी आशा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना शरद पवार गटातील त्या एकमेव महिला उमेदवार असू शकतात. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.